नमस्कार, Dakshata Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त खोबऱ्याची एक मस्त अशी बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी आपण दोन खोबऱ्याच्या वाट्या ह्या अशा पद्धतीने किसून घेतलेल्या आहे. खोबरं तुम्ही तुम्हाला ही बर्फी जितकी बनवायची असेल त्यानुसार कमी किंवा जास्त घ्या. त्यासाठी आपण एक चमचा धने घेतलेले आहे, आवडीनुसार दोन वेलच्या आणि थोडीशी सुंठ. पाक बनवण्यासाठी एक वाटी साखर घेतोय. साखर तुम्ही तुम्हाला जितका पाक बनवायचा असेल त्यानुसार कमी किंवा जास्त घ्या. यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकतोय. हा पाक छान असा घट्ट होईपर्यंत उकळवून घेऊ. आता घेतलेले धने आणि वेलची ही थोडीशी भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतोय. यामध्ये थोडीशी सुंठही टाकतोय. आता हे आपण मिक्सरच्या साहाय्याने दळून घेऊ. हळूहळू हा पाक मीडियम फ्लेमवर छान असा उकळत आहे आणि घट्टसरही होतोय. आता आपण पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकतोय. आता या तुपामध्ये किसून घेतलेलं खोबरं टाकतोय. या खोबऱ्याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत म्हणजेच लो फ्लेमवर एक ते दोन मिनिटंच हे खोबरं परतवून घ्यायचं. आता हे खोबरं परतवल्यानंतर यामध्ये दळून घेतलेले धने, वेलची आणि सुंठही टाकतोय. हे सगळं यामध्ये छान असं मिक्स करून घेऊ. आता हा पाक आपला होत आलेला आहे. तर हा पाक अशा पद्धतीने घट्टसर म्हणजेच एकतारी पाक बनवायचा आहे. हा पाक आपला तयार आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि हा पाक परतवून घेतलेल्या खोबऱ्यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये हा पाक टाकून व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ.
लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं हे आपण छान असं परतवून घेतलेलं आहे. तर आत्ता यामध्ये दोन चमचे दूध टाकून घेऊ. तुमचं मिश्रण जर जास्त कोरडं वाटत असेल तरच यामध्ये दोन चमचे दूध टाका. या मिश्रणामध्ये दूध टाकून पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं हे आपण परतवून घेऊ. आता हे मिश्रण परफेक्ट असं परतलेलं आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊ आणि अशा पद्धतीच्या एखाद्या टीनला तेल किंवा तूप लावून त्यामध्ये हे तयार करून घेतलेलं मिश्रण टाकून घेऊ. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा टीन नसेल तर याऐवजी तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा डब्यामध्ये हे मिश्रण टाकू शकता. ही बर्फी तुम्हाला जितकी छोटी किंवा मोठी बनवायची असेल त्यानुसार हे मिश्रण तुम्ही कमी किंवा जास्त पसरवा. ही बर्फी थंड होईपर्यंत ह्या बर्फीला छान असं सेट होऊ देऊ. आता पंधरा ते वीस मिनिटांमध्येच ही बर्फी छान अशी सेट झालेली आहे. तर आपण आता ही बर्फी कट करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये ही बर्फी करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज अगदी फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपला Dakshata kitchen YouTube channel अवश्य सबस्क्राईब करा.